मुलांचा मेंदू शार्प आणि स्मार्ट बनवण्यासाठी आई वडिलांनी मुलांचं डाएट आणि त्यांच्या सवयीकडे लहानपणापासूनच लक्ष द्यायला हवं. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं मूल सगळ्यात स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हावं तर काही पदार्थांचा त्यांच्या आहारात समावेश नक्कीच करायला हवा. हेल्दी डाएटमुळे मेंदूचा चांगला विकास होण्यासाठी मदत होते. मुलांच्या मानसिक आणि शारीरिक ग्रोथसाठी हे उत्तम आहे. त्याचप्रमाणे मुलांना खाऊ घातलं पाहिजे. मुलांचा मेंदू तेज करण्यासाठी 5 सुपरफूड कोणते ते समजून घेऊयात. या पदार्थांचा जर तुम्ही आहारात समावेश केला तर गंभीर आजारापासून देखील बचाव होईल. लहानपणापासूनच मुलांना नट्स आणि सीड्स खाण्याची सवय लावा. जी मुलं रोज ड्रायफ्रुट्स खातात त्यांचा मेंदू निरोगी राहण्यासाठी मदत होते. मुलांना बदाम, काजू, अंजीर, अक्रोड खायला द्या. यामुळे त्यांना एनर्जी मिळेल आणि मेंदूचा चांगला विकास होण्यासाठी मदत होईल. आहार तज्ज्ञ गियान कोहली सांगतात की शेंगदाणे आणि शेंगदाण्यांपासून तयार करण्यात आलेले बटर व्हिटॅमिन ईचा चांगला स्रोत आहे. यातील थायमिन मेंदू आणि नर्व्हस सिस्टमला ग्लुकोज ऊर्जेसाठी वापरण्यात मदत करतात. पीनट बटरचं तुम्ही बनाना सँडविच देखील बनवू शकता किंवा सफरचंदाचे काप पीनट बटरमध्ये बुडवून देखील मुलांना देऊ शकता. मुलांच्या आहारामध्ये तुपाचा समावेश असायलाच हवा, कारण तुपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये DHA आणि गुड फॅट्स असतात, त्यामुळे मुलांची मानसिक ग्रोथ होते. साजूक तूप खाल्ल्यानं इम्युनिटी मजबूत होते. तुपामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुण असतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहण्यासाठी मदत होते. मुलांच्या आहारामध्ये फळ आणि भाज्यांचा समावेश असायलाच हवा. याशिवाय डाळी आणि दही सुद्धा मुलांना नक्की खायला द्या, ज्यामुळे मुलांचं पोट आणि मेंदू दोन्ही चांगलं राहील. फळ आणि भाज्या खाल्ल्यानं शरीर निरोगी राहतं, इम्युनिटी मजबूत होते. याशिवाय रोज एक केळ खाल्ल्यानं मुलांच्या मेंदूचा विकास होतो. मुलं दूध प्यायला खूप त्रास देत असतील तर आई वडील मुलांना दूध देणंच बंद करतात, याचा त्यांच्या मेंदूंवर परिणाम होतो. दुधात भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि विटामिन्स असतात, ज्यामुळे मुलांचा मेंदू मजबूत होतो. दुधामध्ये फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी सुद्धा चांगल्या प्रमाणात असतं. मुलांना रोज 1 कप दूध द्यायलाच हवं. यासोबतच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.